माझी चळवळ मी महाराष्ट्राचा या घोषणेखाली राज आणि उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी satish valanju ज्येष्ठ शिवसैनिकांना उभी केलेल्या चळवळीचा पहिला मेळावा आज परळच्या दामोदर सभागृहात पार पडला. राज उद्धव एकत्र यावे अशी इच्छा असलेले तळागाळातले सामान्य कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. मात्र सेना किंवा मनसेचा एकही पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित राहिलेला नाही. राजकीय स्वार्थ नसलेले दोन्ही पक्षाचे हे कार्यकर्ते केवळ मराठी जनांना एकत्र आणण्यासाठी एकत्र आल्याचं यावेळी नमूद करण्यात आलंय. शिवसेना ज्या भागात घडली त्या विभागातून या सभेची सुरुवात झाली असून ही चळवळ राज्यभर सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा विचार असल्याचं वळंजू यांनी म्हटलंय. यासाठी सुरुवातीला जनमताची चाचणी घेतली जाईल, तर नंतर ईमेल, इंटरनेट जाहिरातीमार्फत प्रचार केला जाईल असंही ते म्हणालेत. माझी चळवळ मी महाराष्ट्राचा ही चळवळीचा मेळावा पुण्याला टिळक स्मारक मंदिरात अठ्ठावीस जूनला, ठाण्यात एकोणतीस जूनला सभा घेऊन तर दहा जुलै ते दोन ऑगस्ट स्वाक्षरी मोहिमेनं चालवला जाणार आहे. तसंच पाच सप्टेंबरला शिवाजी पार्कवर जाहीर सभा घेण्याचा विचार सुद्धा वळंजू यांनी बोलून दाखवला.